तर नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सगळ्यात महत्त्वाचं thank you, धन्यवाद, मनापासून खूप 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 आभार. कारण आज आमच्या इन्स्टा फॅमिलीचं सहाशे के असं फॉलोअर्स कंप्लीट झालेलं आहे, तर त्यामुळं ही साफसफाई करायला लागले तर बघा.
कशाचं साफसफाई, बायको काम लावते आणि कशाचं काय साफसफाई आणि काय.
मी काम लावते म्हणून तर आज आपलं किती झाले ते फॉलोअर्स झाले ते का नाही ते?
मग काय तर काम लावते, झाडू पुसायला लावते कुठं मग आता हे कचरा पुस म्हणली तेवढं.
झाडू पुसायला, झाडू पुसायला लावते म्हण, झाडू कोण पुसत असते का?
हा हा जाऊ दे. हा तू गरीबाला येड्यात काढायला लागली हो.
हां हां,
तर मित्रांनो, गणेश शिंदे त्रेचाळीस झिरो एक ह्या इंस्टाग्राम I डीवर सहा लाख फॉलोअर्स कंप्लीट झाले, त्याच्याबद्दल आतल्या काळजा फेफड्यापासून धन्यवाद सगळ्यांना.
मनापासून धन्यवाद.
लई दिवस झालं चालू आहे, कमी जास्त कमी जास्त होत आहे.
<laughs>
मी फेक फॉलोअर्स पण कट करत असतो, त्याच्यामुळं लवकर लवकर वाढत नाही. आता लोकांना माहीत नाही आपल्याला फेक फॉलोअर्स लई असे तसले फॉरेन काय तर म्हणते त्याला, ते मी कट करत असतो, त्याच्यामुळे ते लवकर लवकर दिसत नाही. आपलं जे फॉलोअर्स आहे सगळे ओरिजिनल आहे ती, म्हणजे फेक अजिबात नाही ते.
हां, आणि कसं एवढ्या दिवस आमचं म्हणजे पाच वरनं आकडा काय हलतच नव्हता.
हा, मग काय तर कंटेंट दिलं जरा थोडं चांगलं चांगलं फोटोही टाकल्यामुळं जरा चांगलं सगळ्यांना आवडायला लागेल. आपल्या पा आय डीमध्ये फालतू काय नसतंय, वगडं वागडं वकटं तसलं फालतू आपण काही बोलत नाही, घाण कोणाला शिवाय देत नाही, काय नाही.
हां, आणि माझं पण साडी ड्रेस असते, गाऊन वगैरे तसं काही नसतंय.
हां, आम्ही तसलं फालतू काहीच करत नाही, येडं चाळं काय सुद्धा करत नाही. आज येडं चाळं करणारी माणसं ला लांब लांब चालली, कुठं माय हुं ह्या येऊ करणारी पाक ते काय त्यात चवच राहील नाही त्यात काय सुद्धा. कोण बी उठतंय असं साधं काय बी येड्यावरून चाललंय, पण आपलं जे आहे ते आम्ही करतो साधं सिंपल, आपलं न कर अजिबात काय सुद्धा नाही.
आता काय जणांना आपलं पण येडच चाळ वाटते तर पण असू द्या.
येडं चाळच काय तेव्हा, येडं काय सगळं हा जे आहे ते आपलं.
काय जणांना व
काय आता हो, काय गोष्टी आपण आल्या नवीन तर दाखवतो, जे आहे ते ओरिजिनल दाखवतो. काय कुठली नवीन वस्तू आणली,
जी जी लोक आपल्यावर जळते ती त्यांना म्हणते मी.
आता नवीन वस्तू आणली तर दाखवतो आपण, म्हणजे असं असून नसल्याने काय करतो का आपण, सगळं आहे ते दाखवायचा प्रयत्न करतो, त्याला काय तेवढं दाखवून ठेवायचं तेव्हा.
हां हां, आणि
लोक काय करते ते सगळं असतंय पण येड्या स्वांग घ्यायचं आणि मेंढरा शिरायचा, तसं काम करते ती, शिंग मोडून वासरा शिरायचं असं.
हां, आणि काय केलं मागच्या मागच्या दोन दिवसाखाली आपण स्विमिंग पूल आणलेला आणि ती दुकानात मांडला ना आपण पवत होता, त्याबद्दल पण काय काय म्हणत होते सगळे.
हा हा, असू दे जाऊ दे काय हो. आता हे उन्हाळ्या म्हणल्यावर लोक तिकडे चड्ड्या जाणून घालते ती, तिकडे स्विमिंग पूल मध्ये हिंडते ती, तसं आपण करतो का?
तसं नाही हो, दुकान मांडलं आणि त्याच्यात स्विमिंग पूलच
मग आता दुकानात माल भरपूर काय करायचं बाबा, उन्हात स्विमिंग पूल मध्ये तळाव का आता, उन्हात आणत वरण करपण झाली, त्याच्यामुळं आत ठेवलं होतं ते.
ऊन होतं बाहेर म्हणून आम्ही तिथं आठवलं आणि रिकामी जागा होती, आम्ही त्यामुळे त्याचा वापर केला.
तर असो असू द्या, धन्यवाद, असू द्या, आपल्याला सपोर्ट करा. योगिताचा पण असू द्या, इंस्टाला करा सपोर्ट, तिथं पण वीस दोन वीसचा आकडा हल्लाय, दोन एकवीस झालाय आता.
हां
हा, इकडे कोल्या बी एकामेकाला केल्यामुळं फॉलोच ऑप्शन पण येतंय आता, त्याच्यामुळं सगळीकडे दोन्ही पोलं पण फॉलो करते ती.
हां
होय.
हां आणि छान वाटतंय की फॉलोअर्स वाढल्यावर असं म्हणजे क- आपल्या पाठीशी एवढे जण आहेत ते बाबा.
हा, कन जरा थोडं उत्साह वाढतो जरा थोडा.
हां
तर आम्ही सेलिब्रेशन पण करणार आहे मस्त छानपैकी.
हां आणि एवढे जेवढे सहा लाख कंप्लीट झाले ते ना, तेवढेच आम्हाला सपोर्ट करणार आहे ते, म्हणून आम्ही पुढे जातो.
हा, तर आता आपल्याला सेलिब्रेशन करणार आहे, त्याचा पण व्हिडिओ टाकली योगिता का नाही का?
हां, मग काय टाकणार.
हा, माझ्या मोठ्या चॅनल पण येणार आहे गणेश शिंदे मोहोळ इंस्टा ह्याच्यावर यूट्यूबला. तर सगळ्यांनी अं, स- करा सपोर्ट राहू द्या आणि कोण फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा.
हां, सग सगळीकडं आम्हाला सपोर्ट करा, इंस्टा असू द्या, फेसबुक असू द्या आणि यूट्यूब पण असू द्या.
हा हा, त्याच्यावर तर आपलं चालतंय पोट पाणी.
तर चला. हां, आणि त्याच्यावर म्हणजे तुमच्यावर तुम्ही जी सपोर्ट करता ना त्याच्यावरच चालते आमचं पोटपाणी.
हा,
तर असू द्या, अं, असाच सपोर्ट कायम राहू द्या.
बरोबर आहे.
आणि आमचं ब्लॉग कसं वाटतं, तर आमचं व्हिडिओ कसं वाटतं, तर फोटो कसं वाटतं, तर नक्की कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
चला.
ओके, धन्यवाद.